स्टेरिंग धरण्यासाठी डेरिंग लागते. महिला चालक आशा फड. महिला दिनानिमित्त चालक आशा फड यांचा सत्कार. परभणी जिल्ह्यातील गंगाखेड आगार येथील महाराष्ट्र परिवहन महामंडळाच्या पहिल्या महिला चालक आशा फड यांचा आज महिला दिनानिमित्त सत्कार करण्यात आला. यावेळी पत्रकार आनंद शिंदे, गुणवंत कांबळे, आबा साळवे, भीमराव कांबळे, रोहिदास लांडगे, अतिश खंदारे, महावीर घोबाळे, अशोक वाहवाळे, कैलास सावंत, किरण वाघमारे, विनोद पारवे हे उपस्थित होते. महिला दिनानिमित्त आशा फड यांचा सत्कार केल्यानंतर फड बोलताना म्हणाल्या की महिला कोणत्याही क्षेत्रात मागे नाहीत. पूर्वीचे चूल आणि मूल सोडून आता पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून समर्थपणे महिला आपला संसार चालवताना दिसत आहेत. प्रत्येक क्षेत्रामध्ये महिलांनी पुढाकार घेऊन जिद्दीनं आपल्यामधील कलाकौशल्य दाखवलं पाहिजे. आपणही प्रतिनिधित्व करू शकतो अशी आशा जोपर्यंत महिलांच्या मनामध्ये निर्माण होत नाही तोपर्यंत हा भारत सक्षम होणार नाही. जिद्द, चिकाटी, मेहनत करून मी इथंपर्यंत पोहोचली आहे. महिलांनी न डगमगता जे क्षेत्र आवडेल त्या क्षेत्रामध्ये आपलं नावलौकिक केलं पाहिजे. माझ्यात डेअरिंग होती म्हणूनच मी बसची स्टेअरिंग धरली, असं यावेळी आशा फड यांनी सांगितलंय. लोकनायक न्यूजसाठी गुणवंत कांबळे, गंगाखेड, परभणी.
Loknayak news.